नमस्कार मंडळी, मी छाया वाकचौरे Distance Traveller मधून. सध्या आम्ही डलहौसीला पॅराग्लायडिंग करतोय आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पॅराग्लायडिंगचे वेगळे व्लॉग्स टाकेन म्हणून. तर हा पॅराग्लायडिंगचा आमचा व्लॉग आहे, तर तो शेवटपर्यंत नक्की पहा. पॅराग्लायडिंगचे आमचे डलहौसीमध्ये चार्जेस लागले 2600 आणि त्यामध्येच शूटिंग पण इन्क्लुडेड होती गोप्रोची. आणि त्यांनी पॅराग्लायडिंगसाठी आम्हाला डोंगरावर आणलं होतं आणि या डोंगरावरून आमचे टेक ऑफ केलं होतं. पॅराग्लायडिंग करताना टेक ऑफ जरी डोंगरावरून केलं तरी लँडिंग नेहमी जमिनीवरच करायला पाहिजे किंवा मोकळ्या जागेमध्ये. आणि आम्ही तीच चुकी केली आणि त्यामुळे आम्हाला खूप मोठा हादसा होता होता राहिला, कारण त्यांनी आमच्या अर्ध्या मेंबर्सची लँडिंग होती ती जमिनीवर केली खाली आणि अर्ध्या मेंबर्सची इथूनच डोंगरावर केली जिथून टेक ऑफ केलेलं. आणि त्यामुळे एक पॅराशूट आमचं दरीत कोसळलं आणि त्यामुळे आमची जी फ्रेंड होती ती इंजर्ड पण झाली थोडी.
बंद कर लो मैडम, मेरे को नहीं पकड़ना आपने, ठीक है?
हाँ।
नहीं मैं गिर जाऊंगा नीचे.
हाँ हाँ, ठीक है. ये इतना टाइट बांधते हैं तो मेरा हाथ खुल जाएगा ना हाथ?
तो बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ.
वो हाथ दुखेगा ना मेरा? ऐसे हाथ दुखता है ना, हाँ, गिर जाएगा तो.
सही है. भैया, बाजू बाजू.
फुल स्टॉल.
गणपती बाप्पा. भागो भागो सर, भागो सर. अरे बापरे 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 बापरे, क्या है? ए भाई, ए संभाल के. ए बापरे, ए बापरे, ऊपर कितनी हवा है, हाँ? अरे खोलिए ना, खोलिए ना. ये ऊपर बहुत ती खाली कशी गेली रे? हे पकड.
ही पॅराग्लायडिंगची लँडिंग बघा, जिथून टेक ऑफ केलं तिथंच लँडिंग केली डोंगरावरती आणि त्यामुळे जागा कमी असल्यामुळे किती जोरात आपटल्या गेलं बघा आणि त्यामुळे आपल्या पाठीला इंजर्ड होतं.
Going for paragliding. असं कर. Come on Rudra, you can do it.
घर के आगे जीते.
बहुत माउंटेन ड्यू पिया है.
उसको क्या पकड़ना है?
अहो, पण ती पोरांना उत्साह देते, प्रोत्साहन देते, घाबरवत नाहीये.
आणले एक्स्ट्रा हे पॅराशूट एक दोन अजून आणले. अरे पण त्याचे रायडर नाही ते किशा रायडर रुद्रा ते हात खांद्यावर. भाई, टाइट पहना के देखो. तुझ्या आधी बसून गेला रुद्र, घाबरला. रुद्र मस्त.
वाव.
ही जी आमची एक फ्रेंड आहे, तिचं चुकीच्या लँडिंगमुळे पॅराशूट दरीत कोसळलं, कारण डोंगरावरती वरती जागा नव्हती जास्त आणि पॅराशूट जमीन सोडून खाली दरीत गेलं आणि त्यामुळे तिला पाठीला इंजर्ड पण झालं. त्यामुळे तुम्ही कधी पॅराग्लायडिंग केली तर टेक ऑफ डोंगरावरून करा, पण लँडिंग नेहमी जमिनीवर करा, कारण पॅराशूट दरीत कोसळण्याचा चान्सेस असतो जर डोंगरावर आपण लँडिंग केली तर, कारण टेक ऑफ लँडिंगला जरा जागा जास्त लागते. आमच्या मुलांना त्यांनी बरोबर जमिनीवर उतरवलं, पण आमचे जे मोठे मेंबर होते त्यांना सगळ्यांना त्यांनी जिथून टेक ऑफ केलं डोंगरावर तिथेच लँडिंग केली आणि त्यामुळे बरेच जण इंजर्ड झाले. तर ही चुकी तुम्ही करू नका. त्यांनी त्यांचा टाइम वाचवण्यासाठी आमच्या अर्ध्या मेंबरची लँडिंग डोंगरावरती केली, पण त्यामुळे आमच्या जीवानिशी बेतलं होतं. तर तुम्ही अशी चुकी करू नका आणि पॅराग्लायडिंग करताना नेहमी काळजी घ्या. तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मंडळी.